नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, माणदेशाचा बुलंद आवाज. आज आपण या ठिकाणी उभा आहे प्रीमियम चिक फीड कंपनी दहिवडी या ठिकाणी. तर भावांनो, सरकारनं बऱ्याच योजना काढून किंवा शेतकऱ्यांना सांगितलं जातं कोंबड्या पाळा, डुकरं पाळा, गाई पाळा, परंतु आता सध्या पोल्ट्री व्यवसायामध्ये असं झालंय की पोल्ट्री कंपनी मालामाल आणि हे असे जे बिचारे गरीब शेतकरी आहेत ते राहतायत भुक्या कंगाल व प्रशासन सुद्धा यांच्याकडे लक्ष देत नाही. त्यांच्या पोल्ट्री फार्मची जी संघटना आहे त्यांच्या या ठिकाणी अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडूनच त्यांच्या व्यथा जाणून घ्या. साहेब नमस्ते, प्रथम आपलं नाव काय, आमच्या बघणाऱ्यांना ओळख करून द्या.
नमस्कार, मी रवी माने, सातारा पोल्ट्री संघटनेचे अध्यक्ष. आज आम्ही प्रीमियम कंपनीच्या ऑफिसला व्हिजिट द्यायला आलो होतो, कारण आमच्या दहिवडी शाखेत खूप फार्मरांना बरं का प्रीमियमतर्फे त्रास दिला जातोय. कारण 60-60 दिवस पक्षी सांभाळायला होतात आणि त्यांना झिरो पेमेंट काढतात. झिरो पेमेंट काढल्यामुळं 60 दिवसात कंपनी मालामाल होती, पण फार्मरला एक रुपयाही देत नाही. असं प्रीमियम कंपनीचा आता फंडा चालू केला आहे. आता त्यांच्या विरोधात आम्ही आवाज उठवण्यासाठी आम्ही शेतकऱ्या संघटना आणि आम्ही एकत्र मिळून प्रीमियम कंपनीच्या ऑफिसला आता त्यांना जाब विचारण्यासाठी गेलो आहे. आम्हाला त्यांनी 4 दिवसात ती मिटिंग लावणार आहेत आणि ह्याच्याबद्दल आम्हाला ते समाधानकारक आम्हाला ते उत्तरे त्यांनी दिलेत आणि समाधानकारक ते पेमेंट काढतो असं आम्हाला त्यांनी ग्वाही दिली.
यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मुलुक मैदान येतो मान तालुका अध्यक्ष माननीय राजूजी मुळीक या ठिकाणी आहेत. राजूजी, आता तुम्ही या शेतकऱ्यांच्या लढ्यामध्ये शेतकऱ्यांची यांची जी पोल्ट्री व्यवसायाची जी संघटना आहे तिला राजू शेट्टी साहेबांच्या सांगण्यानुसार तुम्ही यांना पाठिंबा दिलाय, तर आता तुमचं काय बोलणं झालं किंवा स्वाभिमानीचं पुढचं पाऊल काय राहणार आहे या पोल्ट्री उत्पादक शेतकऱ्यांसाठी?
आत्ताच ही सगळी जी तालुक्यातली असेल, जिल्ह्यातली असेल, पोल्ट्री जी संघटना आहे, मागच्या 2-3 दिवसात आमचं कॉन्टॅक्ट झालं आणि आमचे राज्य प्रवक्ते अनिल पवार यांच्याशी कॉन्टॅक्ट झाल्यानंतर त्यांनी मला कॉल केला आणि सांगितलं की जी प्रीमियर चिक्स कंपनी आहे त्या कंपनीचं तालुक्यात आणि जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान करतायत. तर आम्हाला राजू शेट्टी साहेबांनी सांगितले, अनिल पवार साहेबांनी सांगितले आणि तालुक्याचा अध्यक्ष म्हणून मी सांगतोय, प्रीमियर कंपनी जी आहे जर शेतकऱ्यांना हितून मोरं जर अडचण आली किंवा जर शेतकऱ्यांचं नुकसान केलं तर त्यांना शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटना त्याच पद्धतीनं आंदोलन आणि त्याच पद्धतीनं त्यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा काय दणका असतो ते आम्ही लवकरच दाखवून देऊ.
मित्रांनो, आतापर्यंत हे पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी भरडले जात होते, परंतु कवी इंद्रजित भालेरावांची एक कविता आहे, शिक बाबा शिक लढायला शिक, कुणब्याच्या म्हणजे शेतकऱ्याच्या पोरा आता लढायला शिक. तर आता हे पोल्ट्री उत्पादक शेतकरी सुद्धा मान खटावसह संपूर्ण सातारा जिल्ह्यातले लढायला शिकलेले आहेत आणि त्यांच्या पाठीमागं स्वाभिमानी शेतकरी संघटनेची सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणात ताकद दिसणार आहे. भावांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या मान खटावचा बुलंद आवाज माणदेश न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका शेतकऱ्यांच्या प्रश्नासह नवीन ठिकाणी नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.